The Daily Update News.
शेतकरी आंदोलनात सहभागी व्हा, बच्चूभाऊ कडू यांचे आवाहन. शेतकरी जागा झाल्याशिवाय शासन जागा होणार नाही. शासन जातीभेदाचं राजकारण करून शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. उद्योगपतीचे कर्ज माफ होऊ शकतात, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही, असा सवाल नेर येथे पार पडलेल्या शेतकरी हक्क यात्रेच्या या सभेत शेतकरी कर्जमुक्ती सभेत माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी येथील निर्मल बन्सीलॉन येथे शेतकरी कर्जमुक्ती सभेत बोलताना केले. यावेळी मंचावर गाडगेबाबा पुस्तकाचे लेखक संतोष अडसोळ, बिपिन चौधरी, रवी मानव, साहेबराव येवले, मनोहर राठोड, भास्कर ढबाले, सुभाष मेश्राम, प्रमोद कातोरकर, कपिल देशमुख, श्रीकांत ठाकरे, शुभम भेंडे, मनोहर देशमुख, गौरव नाईक, पंकज खांजोडे इत्यादींची मंचावर उपस्थिती होती. यावेळी प्रहारच्या वतीने संतोष अडसोड यांना सन्मानित करण्यात आले. सभेत बोलताना बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली. ते म्हणाले की मुख्यमंत्री म्हणतात दुष्काळ पडल्यावर कर्जमाफी करू, पण शेतकरी आत्महत्या रोज वाढतात, याची कुणाला वेदना होत नाहीत. जातीचा झेंडा दाखवणारे राजकारणी शेतकऱ्यांचा झेंडा मात्र खाली टाकतात. शेतकरी जागा झाला नाही तर त्याचे प्रश्न कायम राहणार आहेत. शेतकरी राजा केव्हा पेटून उठेल हा प्रश्न आहे. जाती धर्माची निष्ठा तुम्हाला पेटू देत नाही. उद्योजकांचे कर्ज माफ होते, पण शेतकरी मात्र तडफडत राहतो. कापसाला पंधरा हजार भाव द्या ही आमची ठाम मागणी आहे. शेतकऱ्यांनी आता एकत्र येऊन शासनाला जाब विचारायला हवा. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी बुटीबोरी येथे होणाऱ्या आंदोलनात सहभागी व्हा. शेतकरी देशोधडीला जात असताना शेतकरी कुणाला जाब का विचारत नाही? आपण जातपात आणि नेत्यांच्या निष्ठेत स्वतःला विसरत चाललो आहोत, याचाच फायदा नेते घेतात. ही सभा शासनाला जागा करण्यासाठी नव्हे तर शेतकऱ्यांना जागा करून न्याय देण्यासाठी आहे. शेतकऱ्यांनी आता तटस्थ राहून न्यायासाठी लढायला हवं. यासाठी नेत्यांची चाकरी करू नका आणि शेतकरी कर्जमाफी आंदोलनात सहभागी व्हा, असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी शेतकऱ्यांच्या वेदना भीमराव राठोड यांनी मांडल्यावर राठोडांच्या वेदना मतदारसंघाच्या राठोडांनाही दिसत नसल्याचा मिस्किल टोलाही त्यांनी लगावला. मुख्यमंत्री फडणवीस जेवढे गोड बोलतात तेवढीच रात्र झाल्यावर गेम करतात, असंही ते म्हणाले. कार्यक्रमाचं संचालन प्रमोद दरोई तर प्रास्ताविक संतोष अरसोड यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका अध्यक्ष गौरव नाईकर, शहर अध्यक्ष पंकज खांजोडे, सतीश काळे, अजय गोडबोले, अमोल इंगोले, दिनेश डोनाडकर, अनिकेत राठोड, कपिल देशमुख, महेंद्र कुकडे, अमोल महल्ले, पिंटू ढबाले इत्यादींनी परिश्रम घेतले.
यवतमाळ जिल्हा म्हणजे वसंतराव नाईकांचा हा जिल्हा आहे. मुख्यमंत्री कसा असावा त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे वसंतराव नाईक आहे. दुष्काळात जर मदत झाली नाही तर मी आत्महत्या करत, मला वाटते जगाच्या पाठीवर मुख्यमंत्र्याच्या स्थानी असताना सुद्धा शेतकऱ्यासाठी एवढी कठोर भूमिका घेणारा या महाराष्ट्रातला आणि जगातला पहिला मुख्यमंत्री कोण असेल तर त्याचं नाव वसंतराव नाईक आहे. आणि आमचे आत्ताचे मुख्यमंत्री दुष्काळ पडलं तर कर्जमाफी करत, किती फरक आहे. एक एक मुख्यमंत्री म्हणत होते का आम्ही शेतकऱ्यासाठी आत्महत्या करू, आणि दुसरे मुख्यमंत्री म्हणते का दुष्काळ पडल्यावर पाय घासू घासू मेले तर करू. वा, उद्या ते येणार आहे यवतमाळात, त्याचे चले चपाटे स्वागत करणार आहे, आपले लोक त्याचे स्वागत करेल, शेतकरी त्याचं स्वागत करणार आहे, आणि ते दोन हजार शेतकऱ्याच्या छाताड्यावर पाय ठेवून आत्महत्या करणार. तुमची मानसिकता पण कशी आहे, रोज या गावातला नाही तर त्या गावातला शेतकरी रोज एक ना दोन आत्महत्या करून मरतात, पण गावातले जे पार्टीचे गुलाम आहे ते नेत्यासाठी रोज नाचत असतात. दुःख त्या सरकारपेक्षा या नाचणाऱ्याचं जास्त आहे, हे आमचं दुर्दैव जास्त आहे. या हरित क्रांतीचा आवाज ज्या यवतमाळमधून झाला तो आज आत्महत्यासाठी जास्त असणारा, अधिक अग्रण्य असणारा जिल्हा म्हणजे यवतमाळ असं नाव आहे. आणि याची आम्हाला काही लेनदेन नाही. एका राठोडनं ज्या वेदना मांडल्या त्या दुसऱ्या त्या आमच्या सत्तेतल्या राठोडले कधी समजत हा प्रश्न आहे. या राठोडले ह्या वेदना समजल्या आणि मंत्री असणाऱ्या राठोडले ते समजत नाही का? त्यांना शेतकरी महत्वाचा वाटत नाही का? मग मतापुरतीच आमची व्यवस्था करून ठेवली का? हे प्रश्न निर्माण होत. हे आम्ही जे आमदार खासदार पाठवतो ते आमदार खासदार सत्तेचे किती आम्ही पाहतोय लालची त्यांना पडले असते, किती लालच त्यांना असतं, त्याचं एक मोठं उदाहरण आहे. आम्ही पाहतोय या भागातला आदिवासी मंत्री, आणि काल मला एक यवतमाळचं निवेदन आलं, एका हॉस्टेलमध्ये विद्यार्थी चार आहे आणि बेड तीन आहे. मग तो विद्यार्थी म्हणे म्हणे का एका जणाने उभं राहून राहावं लागतं रात्रभर, ते तीन तास हा झोपते आणि मग तो तीन तास हा झोपला का तो तीन तास उठते, मग तो झोपते हा उठते.
नाही तर म्हणे मग तिघांच्या अंगावर एक एक झोपते. वाह बे वाह. वो हमारे जात का भी हुआ नहीं, यह अभी तक का इतिहास है. जे जातीचे आणि धर्माचे नाव घेऊन आम्हाला मत मारत, हे हरामखोर कधी जातीचे झाले नाही. यांना मत घेणं जमतलं जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं. पण आम्ही पाहतो सगळ्या जातीतले लोक आमदार, मिनिस्टर, मंत्री, खासदार आहे, पण त्या जातीच्या नाही तर बाजूच्या गरीबाच्या माणसाचं भलं झालं नाही. तुम्ही जातीचं तर लई दूरची गोष्ट आहे. ये तो चुनाव की नीति है,
हो.
ये तो चुनाव जीतने का शस्त्र है. धर्म और जात के नाम पर चुनाव इजी, बहुत आसानी से जीता जाता है. ये हमारे सब राजकारणी लोगों को समझा, पण ते तुम्हाला समजलं नाही याचं दुःख जास्त. तुम्हाला कधी समजलं? तुम्हाला अजूनही समजणार नाही. कारण हे फडणवीसले माहित आहे की तू कितना भी चिल्ला बच्चू करो, मैं इनके हाथ में जात का झंडा जब दे दूंगा ना तो ये किसान का झंडा छोड़ने वाले हैं. टाळ्या वाजवता तुम्ही ना? तुम्ही सांगितलं वा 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 वा, हे बरोबर बोलला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.